श्री कोल्हापूर महालक्ष्मी शतनाम स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. जय जय श्री महालक्ष्मी, कोल्हापूरची राजेश्वरी, अंबाबाई करुणामयी, भक्तांची तारणहारी, शक्तिरूपा जगदंबा, त्रिगुणांची स्वामिनी, ब्रह्मा विष्णू महेशांची तूच आदि जननी, शंख चक्र गदा पद्म धारिणी, चतुर्भुजा, सिंहासनी विराजमान, दिव्य तेजोमय मूर्ती, कोल्हापुरी नगरीची तू पालन करती देवी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी माई, महालक्ष्मी महाकाली महासरस्वती रूपा, त्रिशक्तींचे एकीकरण तुझ्यात झाले माता, करुणा वर्षाव करणारी, दीनांची सहाय्य करती, संकटी धावून येणारी, भक्तांची रक्षण करती, ऐश्वर्याची अधिष्ठात्री, समृद्धीची दात्री तू, सुखशांतीची प्रदात्री, मंगलमय स्वरूपा तू, महिषासुर मर्दिनी तू, दुष्टांची नाश करती, सज्जनांची पालन करती, धर्माची रक्षण करती, वरद हस्त उभारुनी आशीर्वाद देणारी, भक्तांच्या हृदयामध्ये प्रेमाचा दीप लावणारी, तुझ्या दर्शन मात्रे करुण पापे होती नष्ट सारी, मनोवांछा पूर्ण होती, येते सद्बुद्धी खरी, तुझ्या नामस्मरणाने संकटे दूर पळती, आपत्तीतून मार्ग काढूनी सुखाकडे नेशी माते, महालक्ष्मी महामाये, कृपादृष्टी ठेव सदा, तुझ्या चरणी शरण येतो, उद्धरी मज सर्वदा. पद्मासना पद्मवर्णा पद्मपत्र विलोचना, पद्मप्रिया पद्महस्ता पद्ममाला विभूषिता, स्वर्णकांती सुवर्णाभा हेमाभरण भूषिता, रत्नखचित मुकुटधरा दिव्यालंकार शोभिता, कनकांबर परिधाना नवरत्न विराजिता, मंदस्मित मुखकमला करुणामृतवर्षिणी, भक्तवत्सला भयहरा भवसागर तारिणी, सर्वमंगल मांगल्ये सर्वकल्याणकारिणी, विद्यादायिनी विद्येशी बुद्धिप्रदा सुबोधिनी, सिद्धिदात्री सिद्धिरूपा योगेश्वरी योगमाता, ब्रह्मविद्या प्रदायिनी ज्ञानदा ज्ञानरूपिणी, वाणीरूपा वागीश्वरी वाग्देवी वरदायिनी, क्षीरसागर कन्यका विष्णुप्रिया हरिप्रिया नारायणी महामाया योगनिद्रा सनातनी, वैष्णवी शैवी शाक्ता तांत्रिकी यौगिकी परा आदिशक्ती परात्परा परब्रह्मस्वरूपिणी सृष्टी स्थिती विनाशिनी त्रिगुणात्मिका त्र्यंबिका कालरात्री महारात्री मोहरात्री दुरत्यया दुर्गा काली सरस्वती गायत्री सावित्री शिवा भवानी पार्वती उमा चंडी चामुंडाईश्वरी अन्नपूर्णा महागौरी ललिता त्रिपुर सुंदरी भद्रकाली महाकाली काली कपालमालिनी क्षेत्रपाल सहचरी भैरवी भुवनेश्वरी नित्यच्छिन्ना महानित्या सर्वानंदमयी शिवा. जय जय श्री महालक्ष्मी कोल्हापुरी राजेश्वरी अंबाबाई करुणामयी भक्तांची तारणहारी. या स्तोत्राचे पठन करता होई मनोकामना पूर्ण, धनधान्य समृद्धी येई, जीवनी येई नवचैतन्य. श्रद्धेने जो गाईल हे स्तोत्र त्याच्यावर कृपा होई महालक्ष्मीची, सर्व मनोरथ पूर्ण होती, सुख समृद्धी प्राप्त होई. इति श्री कोल्हापूर महालक्ष्मी शतनाम स्तोत्रम संपूर्णम. श्री महालक्ष्मी मातार्पणमस्तु.